मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील बेलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात भारताचे 26 निष्पाप लोकांचा जीव गेला. या हल्ल्याचा सर्व स्तरावर निषेध होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीने या हल्ल्याचा निषेध नोंदवण्यासाठी सोमवारी अंबरनाथ बंदची हाक दिली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी शहरातील व्यापारी संघटना, jewellers association, hotel association, bar association, रिक्षाचालक संघटना, माथाडी कामगार अशा सर्वच संघटनांना पत्र देऊन या बंदला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी शहरातील नागरिकांनाही या बंदसाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
तुम्ही कशासाठी?
काश्मीर येथील पहलगाम येथे जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आम्ही सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी आम्ही बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये सर्व सामाजिक संघटना, रिक्षा युनियन, व्यापारी संघटना, हॉटेल असोसिएशन तसेच माथाडी कामगार, लेबर फ्रंट यांना आम्ही सर्वांना पत्र दिल्याने आणि सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपणही या बंदमध्ये 100% सहभागी व्हा, अशी आम्ही नागरिकांना विनंती करत आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.